नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गणेश जयंती. तर मी सकाळी मस्त चार वाजताच उठली आहे, कारण की आज गणेश जयंती असल्यामुळे आम्ही सर्वजण पालीला जातो, पालीच्या गणपतीला. त्यामुळे आधी निघताना निघायच्या आधी घरातल्या देवांची पूजा करूनच मी कधी पण बाहेर पडते, कारण की गणेश जयंती पण आहे आपली आणि देवांना असंच पूजा केल्याशिवाय कसं घराच्या बाहेर पडणार, ते मला नाही आवडत. मी नेहमी पूजा करूनच बाहेर पडते. तर आणि आज खूप मोठी पूजा होती, देवांना आंघोळ वगैरे घालायची होती म्हणून लवकर उठले. तर बघा आता सकाळी सकाळी ना खूप छान वाटतं कुठे पण बाहेर पडायला, कारण की सगळीकडे असा गारवा असतो आणि आता थंडी पण थोडी कमीच झाली आहे. तर आता आम्ही पालीमध्ये एंट्री केली, पाली गावामध्ये. तर इथे बघा साईडला ना दुकानं लावत आहेत, कारण की इथे खूप मोठी यात्रा असते. आपल्याला कंटाळा येईल पण ही दुकानं संपत नाही, एवढी द दुकानं असतात, एवढी मोठी रांग असते. तर गणेश जयंती ना दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीलाच साजरी केली जाते. तसंच आणि गणेश जयंतीला विविध नावाने पण ओळखले जाते, ते म्हणजे गणेश जयंती, माघ विनायक चतुर्थी, तिळकुट चतुर्थी, परत वरद चतुर्थी, असे खूप नावांनी ओळखले जाते. आता मला जेवढी माहिती आहे तेवढी मी तुम्हाला सांगितली, पण अजून पण असतील वेगवेगळ्या नावांनी काय काय बोलत असतील. तर आता आम्ही आलो आणि इथे ना पार्किंग आहे ना तुम्हाला फ्रीमध्ये, खूप मोठी जागा आहे इथे. तुम्ही आलात ना तर विचारायचं पार्किंग कुठे, तुम्हाला सांगणार ते लोक, कोणाला पण विचारा. आणि हा ना मोठा डोंगर आहे ना तो सुधागड म्हणून ओळखला जातो इथे. इथे वरती ना शिवशंकरांचं मोठं मंदिर आहे, खूप छान वाटतं. आम्ही ना दरवर्षी पहिले लहान होतो ना तेव्हा खूप जायचो, पण आता आहे ना कंटाळा तेवढं वरती चढायचं, खूप पाय दुखतात. तर लहानपणी ती एक मज्जा वेगळीच असते आपली. तर आणि आज काय झाले माहिती आहे का, शनिवार आणि रविवार आल्यामुळे ना खूप लोकांना सुट्टी असते, त्यामुळे बघा किती अशी सारी गर्दी आहे ना, खूप गर्दी आहे. आणि आम्ही दरवर्षी येतो ना मस्त दर्शन होतं, आम्ही एवढं एवढी लाईनच नाही लावत. हां, एक दोन लाईन असलं तर काय नाही वाटत, पण एवढी लाईन आता वरतीच बघा पाच सहा वेळा हे फे फिरायचे, परत खाली चार वेळा, नंतर तीन, नंतर दोन, असे रांगा आहे तिथे खूप मोठ्या. आणि माझ्या भावाचा मुलगा खूप वैतागलेला, त्याला आम्ही एका साईडला बसवलं आणि शेवटी आता आम्ही आलो दर्शन घेण्यासाठी खाली उतरून. तर जेव्हा लाईन जवळ येते ना तेव्हा इतकं छान वाटतं ना, चला आता आलो गणपती बाप्पांचं दर्शन होणार आपल्याला. तर इथे ना आतमध्ये दर्शन करायला जातोय आम्ही, पण इथे फोटो आणि व्हिडिओ काढून देत नाही, त्यामुळे मला काही काढता आले नाही. आणि हे तुम्हाला वाटत असेल फोटो आहे गणपती बाप्पांचा, तर नाही, हे रांगोळी काढलेली आहे. पण मला इतकी ही रांगोळी आवडली ना, मी किती वेळ बघत बसलेली ही रांगोळीला, कारण की ना असं वाटतं गणपती बाप्पा आत्ता आपल्या संगती बोलतील. आणि हे बघा ना किती ही रांगोळी खूप आवडली मला ही पण, म्हणजे गोमाता आहे ना गणपती बाप्पांसंगती अशी म्हणजे लाड करते त्यांचं, जसं त्या तिच्या वासराचं ती लाड करते, जसं आपल्या गणपती बाप्पांचं लाड करते, ते दृश्य बघून खूप छान वाटलं. आणि हे ते मंदिर आहे गणपती बाप्पांचं, पालीचा गणपती. आणि अष्टविनायकापैकी हे आठवा गणपती आहे. त्यामुळे इथे बघा हे रांगोळी पण ही तशीच काढलेली आहे इथे. आणि इथे बाहेर पडलो ना आपण तर पुढे गेलं ना थोडं तर इथे ना ज्यांचा उपवास असतो किंवा उपवास नसेल तरी तुम्हाला प्रसाद म्हणून देतात. गोडाचा प्रसाद असतो, शिऱ्याचा, खिचडी असते, सा परत हे असतं, वेफर असतात. त्यांच्या मनाने पण खूप अशा वस पदार्थ असतात. प्रत्येक पदार्थ हा थोडा थोडा देतात, पण किती छान वाटतं बघा ही पद्धत यांची.
हे घ्या. जय गणेश, गणपती बाप्पा
जय गणेश. मोरया. हे सर्वजण एवढ्या प्रेमाने आनंदाने आपल्याला जेवण देत असतात ना, खायला इतकं छान वाटतं ना बघून. जरी तो थोडा थोडा दिला ना तरी आपलं पोट भरतं. आणि सगळं मिळून आहे ना देत हे असतात ना पदार्थ, सगळं पूर्ण प्लेट भरते त्या पदार्थांनी. त्यामुळे आपला नाश्ता हा तिथेच होतो आपला. आम्ही दरवर्षी नाश्ता, मी सकाळी नाश्ता करून नाही गेलो, फक्त कॉफी वगैरे प्यालो, कारण की माहिती आहे ते नाश्ता हा भेटतोच आपल्याला. आणि देवाच्या दारात आपण प्रसाद कसा सोडायचा. आणि हा दादा बघा द्राक्ष देताना पण एकदम स्वच्छ स्वच्छ करून असं म्हणजे साफ साफ द्राक्ष असते ना ते देतोय. ही एक पद्धत मला इथे खूप आवडते, का द्यायचं म्हणून कसं पण देत नाही. आणि ते चहा वगैरे पण भेटतो. आणि आता आमचा मस्त असा नाश्ता झालेला आहे बघा, पूर्ण प्लेट भरली आहे. बटाट्याची भाजी, साबुदाण्याची खिचडी, वेफर, द्राक्ष, प्रसाद शिरा, खूप छान वाटलं. आणि इथे ना पुढे कृष्णा अमृततुल्य असं दुकान आहे चहाचं, आणि ते गूळ पण भेटतो. मी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी गूळ आणते पालीला गेल्यावर, तो हाच गूळ आहे. तर मी गेल्या वर्षी घेतले ना, त्यात जायफळ आणि वेलची मिक्स होतं गुळामध्ये, पण ह्या वेळेस ना मी फक्त वेलची मिक्सच घेतला, कारण की जायफळाने ना झोप येते आणि आम्ही चहा पित नाही, त्यामुळे सकाळी परत रात्री दूधच असतं. आणि मग सकाळी दुधातनं दिलं नाही गुळ, हा बोलतो मला ना ट्रेनमध्ये झोप येते, त्यामुळे मी ना तो आता गूळ घेतला नाही आहे, फक्त वेलचीचाच गूळ घेतला आहे. जर रात्री गूळ दूध घ्यायचं असेल तर त्यात आपण जायफळ टाकू शकतो. तर खरं आहे, जायफळाने गुंगी येते, आपल्याला झोप येते. आणि ते ना यांच्याकडे बघा तूप आहे, म्हणजे सॅम्पल तुम्ही जास्त एकदम घेऊन जाऊ नका, थोडंसं घेऊन जा. शंभर रुपयाची बॉटल आहे. तर त्या काकी बोलल्या ह्या वेळेस तुम्ही घेऊन जा, कारण की आम्ही असं ठेवलं आहे सॅम्पलला, कोणाला एवढं म्हणजे मोठी बॉटल घेता नाही येत पटकन, का आपण घाबरतो कसं असेल कसं नाही, म्हणून त्यांनी सॅम्पलला छोट्या छोट्या बॉटल ठेवल्यात, दोनशेवाली शंभरवाली अशी आहे याची प्राईस. तर तुम्ही आलात की नक्की घ्या. तर आता आम्ही आलो इथं, सगळं सामान घेतलं गोळ वगैरे, आणि आता आम्ही यात्रेमध्ये फिरायला आलो आहे.
तर इथे बघा मस्त मस्त अशा वेण्या आहेत फुलांच्या, वॉशेबल आहेत ह्या सगळ्या. पण मला असे ना खूप आवडतात देवींसाठी वगैरे घ्यायला. आणि ते रांगोळीचे साचे पण होते, खूप छान होते बघा. रांगोळी तुम्ही बघू शकता किती छान उमटली आहे. तर माझ्याकडे खूप सारे आहेत, माझ्या आईला घ्यायचे होते, तर तिने घेतले. आणि पुढे नंतर आम्ही गेलो तर तिथे गॉगल वगैरे होता. तर माझ्या भावाच्या मुलाला हे बघा, त्याला बोललं काळा घे, तर तुला रेड लाल कलरचा हवा होता. नंतर मग परत आला, बोलतो नको मला काळाच हवा आहे. तर असो ही लहान मुलं अशीच. तर इथे ना बांगड्या, परत गळ्यातली, कानातली सगळी होलसेल म्हणजे सेल लागलेला इथे मोठा, असे लाईनीत भांड्यांचा पण सेल होता. तर इथे बघा मंगळसूत्र इतकी सुंदर सुंदर होती ना, छानच होती ना, मला खूप आवडली ही मंगळसूत्र. बघा किती छान आहे याची क्वालिटी पण बघा, मस्त वाटतं एकदम, भर भरीव काम आहे याचं. आणि तिथून पुढे गेलो आम्ही तर इथे ना की होल्डर आहेत, हे चावी लावायचे. तर समोरच माझं लक्ष गेलं की स्वामी महाराज आपल्या संगतीच आहेत. जिथे जाऊ तिथे मला स्वामी महाराजांचं दर्शन होतच असतं. तर बरं वाटलं असं बघून की स्वामी महाराजांचं दर्शन झालं. तर तिथून पुढे आलो आम्ही आणि ते ना बिडाचे तवे होते, तर माझ्या आईला घ्यायचे होते. आमच्या कोकणामध्ये खूप भेटतात हे तवे, पण माझ्या आईकडे नव्हता, त्यामुळे तिला घेऊन दिला. खूप आवाज येतो ना, आमच्या इथे आज पूजा आहे सोसायटीची, हळदी कुंकू पण आहे, त्यामुळे खूप आवाज येतोय. तर ते सगळं झाल्यानंतर आम्ही जेवायला गेलो. आम्ही दरवर्षी आलो ना तर इथे जेवायला येतो. श्रीप्रसाद न्याहारी केंद्र आहे, तुम्ही आलात ना इथे नक्की जा. मोठे मोठे हॉटेलमध्ये जसं भेटतं ना तसं इथे जेवण भेटतं. तिथेच बनवतात, पाठी किचन आहे, पण जेवण पण बघा किती सुंदर आहे. पूर्ण प्लेट भरून आहे, दोन भाज्या, दोन भाकरी, डाळ भात, परत घ्यायची गरजच पडत नाही. आणि असं करून आता आम्ही निघालो आहे परत डोंबिवलीला. तर खूप लेट झालं आहे, सहा वाजले आम्हाला येईपर्यंत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? जर खरंच माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.